आणि हरिभक्तपरायण शिवाजी बाबा आदरणीय यांच्या प्रमुख अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होणार आहे. दसरा मेळावा ऐतिहासिक होणार आहे. आतापर्यंत दसरा मेळावा होत होते, परंतु यावेळेचा दसरा मेळावा मनोजदादांचं विशेष आकर्षण या दसरा मेळाव्याला असणार आहे आणि हे रेकॉर्ड होणार आहे. आतापर्यंतचे गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडायची संधी बीड जिल्हा आलेली आहे आणि महाराष्ट्रातला तमाम मराठा बहुजन 18 पगड जातीतला सगळा भक्तगण या गडाचा भक्तगण इथं येणार आहे आणि विचाराचं सोनं लुटण्यासाठी मनोजदादा जो विचार देणार आहे त्या विचाराचं सोनं लुटण्यासाठी आणि एक नवीन परंपरा या गडावरून नवी विचाराची नवी दिशा देण्यासाठी हा दसरा मेळावा एक प्रेरणा ठरणार आहे. त्यासाठी आज प्राथमिक बैठक झालेली आहे. बैठकीत सगळ्या कमिट्या असतील, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे, त्या प्रसंगी कमिट्या कशा असल्या पाहिजे, आरोग्याचं सुविधा काय दिल्या पाहिजेत, पाणी असेल, नाश्त्याची व्यवस्था असेल किंवा पार्किंगची व्यवस्था असेल, ह्या संदर्भात प्राथमिक चर्चा झालेली आहे आणि व्यापक प्रमाणात आता डे टू डे आमच्या बैठका होतील, गावागावात प्रबोधनासाठी आणि जनजागृतीच्या बैठका होतील आणि या जिल्ह्यातला आणि राज्यातला प्रत्येक बांधव इथे येणार आहे. आणि आपल्या माध्यमातून मी बीड जिल्ह्यातल्या तमाम मराठा बांधवांना, सगळ्या जाती धर्मातल्या नारायणगडाच्या भक्तांनाही आवाहन करतो की आपण सहकुटुंब 2 वाजेपर्यंत इथं थांबलंच पाहिजे. 12 वाजताचा टाईम आहे कार्यक्रमाचा, परंतु दादाचं भाषण सुरू झालं 2पर्यंत साधारणतः हा कार्यक्रम चालतो, त्यामुळे 2पर्यंत कुणीही गड उतरायचा नाही, या पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं. आणि त्याच्यानंतर दादा आपल्याला सगळ्याला कार्यक्रमानंतर भेट देणार आहे, त्यामुळे आपण प्रत्येकानं दादांचाही भेट घेतली पाहिजे, अशा पद्धतीचं नियोजन आहे. आणि एकूणच हा जो मेळावा होणार आहे तो ऐतिहासिक होणार आहे, एवढं मात्र नक्की. थोडा प्रचंड मोठा आकडा असेल, आज आकडाही आम्ही सांगणार नाही, परंतु गर्दीचे सगळे रेकॉर्ड मोडणार असेल एवढं मात्र नक्की. आणि मराठ्यांनी वेळोवेळी दाखवून दिले, जेव्हा एका संख्येने जमायचं असतं त्यावेळेस मराठ्यांनी अनेक रेकॉर्ड घडले, अनेक record world Guinness book of वर्ल्डमध्ये सुद्धा नोंद झाले. एवढ्या संख्येनं लोक येणार आहेत आणि मनोजदादांचे विचार ऐकण्यासाठी येणार आहेत. विशेषतः महाराष्ट्राला आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि हे सहावं उपोषण संपल्यानंतर महाराष्ट्राला पुढची काय दिशा द्यायची, पुढची भूमिका आपली काय असली पाहिजे, याचंही सुतोवाच मनोजदादा या बैठकीतून नक्की, या कार्यक्रमाच्या माध्यमातून, या भाषणातून नक्की देण्याची महाराष्ट्रातल्या सगळ्यांनाच आम्हाला उत्सुकता लागलेली आहे. आणि नक्कीच मनोजदादा पुढची दिशा या दसरा मेळाव्याच्या भाषणातून देतील.